40 वर्षांच्या लढ्यानंतर कोल्हापूरच्या वाट्याला सर्किट बेंच आलंय. त्यामुळं हा ऐतिहासिक सोहळा 17 ऑगस्टला आनंदोत्सव म्हणून कोल्हापूरकरांनी साजरा करावा, तसंच सर्किट बेंचच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला कोल्हापूरकरांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन Kolhapur जिल्हा बार असोसिएशन आणि सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीनं करण्यात आलं. याचबरोबर सर्किट बेंचसाठी पुढाकार घेणाऱ्या सरन्यायाधीश भूषण गवई यांना Kolhapur भूषण पुरस्कारानं सन्मानित करण्याचा निर्णय घेण्यात आला. आज याबाबतची बैठक झाली. Kolhapur, सांगली, सातारा, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या 6 जिल्ह्यांसाठी कोल्हापुरात सर्किट बेंच व्हावं या मागणीसाठी गेली 40 वर्ष लढा सुरू होता. या लढ्याला अखेर यश आलंय. 17 ऑगस्टला सर्किट बेंचच्या cpr समोरील इमारतीचं उद्घाटन होतंय. त्यानंतर दुपारी मेरीवेदर मैदानावर शुभारंभाचा सोहळा रंगणार आहे. त्याच्या नियोजनासाठी आज जिल्हा न्यायालयातील राजर्षी शाहू महाराज सभागृहात बार असोसिएशन आणि सर्वपक्षीय कृती समितीच्या बैठकीचं आयोजन केलं होतं. बार असोसिएशनचे अध्यक्ष VR Patil यांनी कार्यक्रमाच्या नियोजनासंदर्भात माहिती दिली. त्यानंतर RK Powar, chamber of कॉमर्सचे संजय शेटे, आनंद माने, अशोक भंडारे, कॉम्रेड दिलीप पोवार, महाराष्ट्र चेंबरचे अध्यक्ष ललित गांधी, सुभाष जाधव, भाई बाबूराव कदम, महेश जाधव, रविकिरण इंगवले, प्राध्यापक अनिल घाटगे, सुनील मोदी यांनी नियोजनासंदर्भात मतं व्यक्त केली. कोल्हापुरात येणाऱ्या पक्षकार वकिलांना राहणं खाण्याची सुविधा योग्य दरातच होईल. फ्लॅट, कार्यालयांची भाडी वाढणार नाहीत. प्रलंबित खटले मार्गी लागतील. सर्वसामान्यांना जलद न्याय मिळेल असा विश्वास व्यक्त करून सर्किट बेंच देणाऱ्या सरन्यायाधीश भूषण गवई यांचा Kolhapur भूषण पुरस्कारानं सन्मान व्हावा असे निर्णय या बैठकीत घेण्यात आले. यावेळी सचिन शानभाग, रामराजे बदाले, किशोर घाटगे, धनंजय दुग्गे, अरुण चोपदार, किसन कल्याणकर, DG Bhaskar, बारचे उपाध्यक्ष TS Padekar, Manoj Patil, Surajkumar Bhosale, Pramod Dabhade, Vijay Tate Deshmukh, Shivaji Rane, Ajit Mohite, Shrikant Jadhav यांच्यासह वकील आणि सर्वपक्षीय कृती समितीचे सदस्य उपस्थित होते.